वरणगावात गावठी कट्ट्यासह 8 जिवंत काडतूस बाळगणाऱ्यास अटक. वरणगाव खान्देश लाईव्ह न्यूज प्रतिनिधी. जळगाव गुन्हे शाखेने वरणगावातील तरुणाला गावठी पिस्टल व 8 जिवंत काडतुसांसह पकडल्याने शहरात खळबळ उडाली. राज उर्फ मनोज सुरेश शिंदे, वय 39 वर्ष, राहणार रामपेठ वरणगाव, हल्ली मुक्काम शिवराय चौक, फुलगाव वरणगाव असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. याबाबत सविस्तर वृत्तांत असे की, जळगाव गुन्हे शाखेला संशयित मनोज शिंदेकडे गावठी पिस्टल असल्याची माहिती मिळाली होती व त्यानुसार पथकाने संशयिताला दिनांक 27 ऑगस्ट रोजी वरणगावच्या तिरंगा चौकातील श्री स्वामी समर्थ कॉम्प्लेक्सजवळून अटक केली. संशयिताच्या अंगझडतीत 25,000 रुपये किमतीचा गावठी कट्टा व 8,000 रुपये किमतीची 8 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहे. कारवाई जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार शिंदे, जळगाव गुन्हे शाखा निरीक्षक बबन आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार प्रीतम पाटील, नाईक श्रीकृष्ण देशमुख आदींच्या पथकाने केली.